श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, श्री स्वामी समर्थ ह्या चॅनलमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत. ब्रह्मांड नायक स्वामी समर्थ महाराजांचे अनेक लीला केवळ अद्भुत आणि अचंबित करणारे आहेत. स्वामी भक्त परिवार मोठा आहे. केवळ महाराष्ट्रात नाही तर देशभरात स्वामी समर्थ महाराजांचे मठ असल्याचे व स्वामी भक्त आपल्याला दिसून येतात. यातून महाराजांचे चरित्र, त्यांचे संदेश, त्यांची शिकवण, त्यांच्या लीला, त्यांचे श्रवण, कीर्तन, वाचन केले जात असतात. स्वामी भक्तांना नियमित मठात जाता आले नाही तरी ते घरी राहून स्वामींचे नामस्मरण, उपासना करत असतात. स्वामी समर्थ पाठीशी असल्याचे अनुभव आल्याचे अनेक स्वामी भक्तांना आपल्याला सांगत असतात. स्वामी समर्थ यांच्या लीला, त्यांची कृती असेल, त्यांचे वचने असतील, हे कायम समाजाला बोधप्रद ठरत असतात. त्यातून काही ना काही शिकवण, संदेश समाजाला मिळत असतो. एके दिवशी मन्मथ झालेल्या गजराजाच्या स्वामींनी शांत केल्याचे सांगितले जाते. नेमके काय घडले जाणून घेऊया. अक्कलकोट गावात महिपाल देवालय आहे. तेथेच मालोजी राजांचे गवार नामक हत्तीला बांधण्याची जागा होती. त्या जागेवर हत्ती बांधण्याची त्या जागेवर आता शाळा आहे. तो हत्ती एका चांगलाच पिसाळला होता. काही केल्याने नियंत्रणात येत नव्हता. माहूत आपापल्या परीने प्रयत्न करीत होता, पण काही केले तरी शक्य होत नव्हते. येणाऱ्या जाणाऱ्या लोकांना त्याची भीती वाटू लागली. त्यामुळे त्या रस्त्यावर जाण्याची नागरिकांना भीती वाटत असे. दिवस स्वामी समर्थ शिकवण अहंकार प्रगतीस बाधक, निरपेक्ष भक्त श्रेष्ठ. राजाचे बोलणे ऐकून स्वामी महाराजांना आपल्या ह्या हत्तीकडे जाण्यास निघाले. वाटेत स्थानिक भक्तजन महाराजांना विनंती करू लागले, महाराज ह्या रस्त्याने जाऊ नका, तो हत्ती मोठमोठ्याने दगडफेक करतो. मात्र महाराज पुढे चालत आले. त्याची सत्ता जागेवर चालते, पण प्रत्यक्षात त्यांना काळ घाबरतो ते असे साक्षात प्रत्यक्षात दत्त अवतार श्री स्वामी समर्थ सोबत असताना ते भक्त स्वतःला सेवक म्हणत होते ते देहबुद्धी धरून पळून गेले. हत्तीला बांधून ठेवले होते. तेथे पोहोचेपर्यंत केवळ एकनिष्ठ शिष्योत्तम असलेले चोळप्पा व बाबा यादवराव असे एवढे 2 ते 4 जण स्वामीसोबत थांबले होते. त्याला चारही पायात साखळदंड बांधून जखडून ठेवले तरी तो सोंडीने नागरिकांवर दगडफेक करत असे.
अखेर वैतागून मालोजीराजे स्वामी समर्थ महाराजांना दर्शनास आले. राजा महाराजांना म्हणाले की आमचा हत्ती सध्या फार माजला आहे. नागरिकांना त्याची खूप भीती वाटू लागली. काही केले तरी त्यावर अंकुश ठेवता येत नाहीये. अनेक प्रयत्न करून थकलो. त्याला देहांताची शिक्षा करावी का? असे सवाल राजाने स्वामींना केला. स्वामी समर्थांची शिकवण, देह आपणास आहे, शिर झुकवणे पाजेल. महाराज कमरेवर हात ठेवून उभे राहिले. उभे राहिले आणि रागाने हत्तीकडे पाहू लागले. तेवढ्यात स्वामी म्हणाले, जास्त माज चढला काय तुला? चढले तेवढे पडले, बाष्कळपणे शांत हो. असे स्वामींची आज्ञा ऐकताच तो पिसाळलेला हत्ती शांत झाला. आपल्या पुढच्या पाय गुडघे टेकून स्वामींपुढे नतमस्तक झाला. त्याच्या डोळ्यातून एकसारखे अश्रू वाहू लागले. स्वामींचे दर्शन एवढी मन्मथ हत्ती गरीब होऊन स्वामींसमोर नतमस्तक झाला. श्री स्वामी समर्थ.